आम्ही सर्वोदयनगर चिखलोली परिसरात काम करत असताना आज सर्वोदयनगर चिखलोली परिसरामध्ये कमीत कमी 10 ते 15 हजार फ्लॅटमध्ये लोकं राहतात, म्हणजे 40 ते 50 हजारची लोकसंख्या आहे. पण आम्ही इथे विकास कामं करत असताना आमच्या परिसरातील नागरिकांना मनोरंजनासाठी एकतर बदलापूर नाहीतर अंबरनाथला मला वाटत नाही असे काही कार्यक्रम होतात म्हणून, तर आज त्या लोकांचा एक केंद्रबिंदू काहीतरी जवळपास मनोरंजन राहिलं पाहिजे म्हणून आम्ही आज सर्वोदयनगर चिखलोली महोत्सव हा आमच्या स्थानिक नागरिकांसाठी भरवलेला आहे. हा कार्यक्रम दिनांक 5 तारखेपासून 14 तारखेपर्यंत भव्य जत्रा सर्वोदयनगर चिखलोली महोत्सव म्हणून भरवण्यात आलेला आहे. यात 5 तारखेला शक्तितुरा असा एक डबल बारी आपण कार्यक्रम भरवलेला आहे. दुसऱ्या दिवशी आपण कोकणी संस्कृतीला धरून दशावतार म्हणून कार्यक्रम घेतलेला आहे. तिसऱ्या दिवशी आपण म्हणजे 7 तारखेला आपण आगरी कोळी लोकगीताचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि 8 तारखेला आपण उत्तर भारतीय लोकांसाठी उत्तर भारतीय आणि भोजपुरी आणि मराठी असा एक मिक्स गीतांचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि 9 तारखेला या परिसरातील आमच्या महिलांसाठी, का आजपर्यंत या परिसरातील महिलांचा असा कोणता कार्यक्रम झाला नव्हता, सखींनो खेळात जीव रंगला असा आपण एक कार्यक्रम ठेवला आहे. आणि त्याचबरोबर त्यांचा हळदी कुंकू असा एक कार्यक्रम ठेवला. त्या कार्यक्रमामध्ये आपण कमीत कमी 1500 ते 2000 महिलांसाठी आपण एक भेटवस्तू देणार आहोत आणि 150पेक्षा जास्त आपण त्या महिलांना पारितोषिक देणार आहोत. नागरिकांना आवाहन असंच करणार की हा कार्यक्रम फक्त स्थानिक नसून पूर्ण अंबरनाथ शहरातील नागरिकांसाठी आहे. हा कार्यक्रम आत्तापर्यंत आपल्या आजूबाजूच्या एरियामध्ये झाला नव्हता. प्रथमतः हा जो 6 दिवस कार्यक्रम आहे, जत्रा टोटल 10 दिवस, टोटल कार्यक्रम 6 दिवस आहे, तर 6 दिवसाचा कार्यक्रम हा पूर्णपणे फ्री असून त्यात कोणत्याही प्रकारचं तिकीट नाही, पासेस देखील नाही. सगळ्यांनी येऊन हा कार्यक्रम फुकटमध्ये मोफत सर्व कार्यक्रम पाहू शकतात आणि जास्तीत जास्त संख्येने लोकांनी या कार्यक्रमात सहभागी व्हावे, कारण हा कार्यक्रम आपण आता दरवर्षी घेणार आहोत. ज्याप्रमाणे नागरिकांची उपस्थिती असेल त्याचप्रमाणे आपण भविष्यात देखील हा कार्यक्रमाचं स्वरूप खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला वाढवत आहे. त्यामुळे नागरिकांना विनंती एवढीच आहे की सगळ्यांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.